नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता हे चोरटो सरकार 4-5 दिवस घरात गेलो नाही, तर ते का बघा इकडे मी शोधू गेलो आहे. तर हो बघा इकडे बंदरका वाडीत हा. आता बघूया घरात आता काय. हे चल बाबा खाली, हे चल. तर आता बघूया ह्यो खंय जाता. एक आम्ही घरात नेण्याचा प्रयत्न करता हो, मग घराकडे जायचं तो खरा. तो 8 दिवस इलोच नाही, मध्ये 2 दिवस इलो होतो घराकडे. आणि आता ते का नेऊसाठी एक हिमांशू पण हल्ले जोडी गय. तर हे चॅम्पियन होत, तर तो धावत गेलो, ते धावडवून नको रे, सावकाश जाऊन बघा आता वाट तर धरला ना, पण तो घराकडे जाणार नाही, फसवत घराक चल. चोर आहे इकडे, काय आता वाढून ठेवलेलं काय माहीत नाही, धावतच जाता रे. तर बघूया खंय जाता तो. ते का आता मी ह्या घरा गाव घरात नेलं काय 4-5 दिवस तरी सोडणारच नाही, बांधूनच ठेवणार. हे खंय जातं, ताट झालो अरे. हां मग झोळून झोळून लोकांची कुंडा, ते का पाणी बिणी खंय पिता काय माहीत नाही. आता हे बावड्याजवळ येतो तो, तिकडे जाता,
माहित नाही कारण जायची इकडनं.
तिकडनं जाऊन, तिकडनं जाऊन, त्या जाऊन दे तिकडनं. तर इकडनं घेऊन जाऊया, म्हणजे इकडे काहीतरी पळालो परत इकडे सरळ रस्त्याने भेटत. ह्यो बघा चाललो हा आता, ह्याच्यात जा सर्वांच्या तिकडे जाणार हा तो. त्यामुळे धावडवू नको, चल हे. तो धावता ते म्हणजे ते काय आता घरात जायचं नाही हा. हां मरता कसो आता बघा, अडचणीत घुसता. का घरात जायचा नाही म्हणजे तो आता अडचणीत घुसून काहीतरी पळणार हा. तर बघूया खंय पळता तो. माका तर गॅरंटी नाही हो घराक येत, कारण तो आता उंडागलेलो हा. 8 दिवस इकडे मजा गेला. आता सरळ घराकडे गेलो तर ठीक, तर माका गॅरंटी नाही हा घराकडे येत, तरी पण आपण बघूया त्याचे पराक्रम. हे चल चल बघा धावता म्हणजे त्याका त्याचो काहीतरी प्लॅन असात, खंयतरी गायब होय धावत धावत आणि तिकडे वर जायत रे. मी पण जातो त्याच्या मागना. होय सरकार सरकार, ह्या सरकार एकदम बेकार हा, बाकी सगळी सरकार परवडतील, ह्या चोरटा सरकार हा. बघा ते काय अडचणीत नसतं वय, कधी रस्ता चांगल्या रस्त्याने जाणार नाही, शेवटी चोर ना.
काय करायचं माहिती आहे?
हे चल चल. ताई लाव इकडे. मळ्या तिला सरकारात घेऊन मळ्या तिला. नाही आता तो पळता परत खंय जाता काय माहिती. हे हे परत बंडीवाडीत जायत. नाही नाही, खाली खाली खाली, चल चल. इकडे का कोण नाही आहे जोडीक. हळू हळू हळू. हे हो बघा कसं मारता, धाव घ्या, फास्ट केला फास्ट, म्हणजे तो पळणारा 100% पळणारा. हो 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 बघा, चल.
अरे घेऊ दिलं मी म्हणते त्याका सांगते सोबती ना.
हे हे हो चल घरा गो चल. हिमांशू पिठा रे अच्छा पुढं तिकडे जातं येऊन वर. अरे चल रे तिकडे काय मी तिकडे अडचणीत जात मग येऊचो नाही. थंय नाही थंय बरोबर तिकडं तिकडे पळत. हे चल थंय ना तिकडे पळणार बघितलं. हे हो घरा घरा चल. वाट लावला ना, लावला ना वाट. गेलो गेलो पाटी बघा काही खाली गेलो. मग आहे ना तो पळालो. हिमांशू खया खया रे पळा दा. तर बघा आता व्हाळात घुसलो. चांगलं होतं मी गॅरंटी नाही घरात जायत त्याची. येऊ दे येऊ दे, गौरव होय गौरव होय पाठी बेटा गौरव इथे राहू इथे राहू, इकडे जाऊ देऊ नको. हा हिमांशू येऊन दे पुढं. याय याय तर तो बघा तिकडे काय चढता वर. पाटी
आमची बाजू बाबा.
हे पाटी पाणी झालं पाटी मारू नको थांब पळत मग. हा ते बिटा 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 चल चल
काय बैल तो चावटगिरी कसली करता.
तसं जातो चोर ना शेवटी ते. हा हा जाऊन जाऊ हिमांशू बिटा बिटा चल बिटा तिकडे येत येता. आता खय पळत हे तो पळालो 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 हे पाटी. आता तिकडे वर पळत. हो हो
ठीक आहे रे, जायचं नाही करा.
नाही 8 दिवस इलो नाही. चला आता जवळजवळ हाणला भाव, पण तो घराकडे जात ते काय गॅरंटी नाही. धावला त्याच्या मागना फिरवून फिरवून. आता तिकडे पळतो रे वर वर पळणार तो. माका माहित आहे ना रे ती सवय. हे पुढं पुढं इकडे कोणतरी हवा होता पाटराक पळत माका माहिती होता. आता पळालो रे तो सुसाट सुसाट पळालो. आता गेलो खाली गेलो. हे वर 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 जाता ठीक आहे. तो बघा वर इलो सटाकलो खाली जाणार होतो. चला तू तिकडे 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 चल. हे कोण इकडे वर इलो वर इलो हिमांशू वर इलो. हा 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 तर बघा इकडे आणला इकडे पाटराक आणला. हो हे तो बघ हिमांशू आहे ते. हे पाटील आहे हिमांशू. हॅलो येतो बघ. तर बघा फुल फिल्डिंग. आता काय पळत घरात काय जाणार हा. मी खाली गेलो. हे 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 तर बघा घराजवळ आणला तरी पण जो पळालो परत गेलो खाली.